नमस्कार, मी किरण ताजने आणि तुम्ही पाहताय pudhari news आणि माझ्यासोबत माझा सहकारी आहे व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मितेचा मुद्दा हा चांगलाच तापलाय. विशेषतः यामध्ये काही राजकीय पक्षांनी विशेष अशी आघाडी घेत आक्रमक भूमिका घेतली आहे. प्रामुख्यानं जर बघितलं तर यामध्ये ठाकरे बंधूंनी मराठी अस्मितेचा मुद्दा प्रखर केला आहे. मराठीसाठी विशेष योगदान देणाऱ्या विवा शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रजांच्या नाशिक नगरीमधून मराठी जनांच्या नेमक्या काय भावना आहेत, मंत्रभूमी ते तंत्रभूमी असा प्रवास करणाऱ्या बदलत्या नाशिककरांच्या मराठी भाषेसंदर्भात आणि मराठी अस्मितेच्या संदर्भात नेमकी काय भूमिका आहे हे जाणून घेणार आहोत Pudhari न्यूजच्या खास कार्यक्रमातून मुद्दा मराठीचा. नाशिकच्या मेन रोड परिसरामध्ये मी सध्या आहे आणि याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठी व्यावसायिक आहे. खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात नाशिककर येत असतात. यासोबतच अनेक या ठिकाणी मराठी जनांच्या व्यतिरिक्त देखील अमराठी लोक देखील या ठिकाणी व्यवसाय करतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सुरुवातीला या ठिकाणी एक रिक्षा चालक दिसत आहे, त्यांच्याशी बोलूयात. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठीचा मुद्दा हा चांगला चर्चेत आहे, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
नाही, बरोबर, मराठीचा मुद्दा हा उचलला गेलाच पाहिजेच. कारण राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी तो मुद्दा लावून धरला, तो आज अत्यंत महत्त्वाचा विषय लावून धरला. मराठी लोकांना एकजूट झाली पाहिजेत.
एकजूट नसल्यामुळं काय फटका बसतो असं तुम्हाला वाटतं?
आपसापसाचं भांडणं होता, मतभेद होता, विरोधक त्याचा गैरफायदा घेतात.
राज्यामध्ये मराठीचा मुद्दा तापलेला आहे, काय वाटतं याबद्दल?
मुद्दा तापलेला आहे म्हणजे बरोबर आहे ना, मराठी पाहिजेच ना. बाहेरचे लोक येतात ते आपल्याला कळत नाही काय बोलत्या काय नाही. तर काही काही स्थानिक इथले तेच बोलताय, मराठीत बोलती नाही, मग तो प्रॉब्लेम येतो आमच्यासारख्या अडाणी माणसाला. आपण ओरिजिनल मराठा आहे.
मग आपल्याकडे एक पूर्वीच्या काळी म्हण असायची किंवा आताही म्हटलं जातं, संगत गुण सोबत गुण. मग ते आपल्याकडे आल्यानंतर आपले गुण त्यांना लागायला पाहिजे ना.
हो, मग लागायलाच पाहिजेत ना, पण ते घेते नाही ना. हा, आपण काय म्हणतो, तुमच्या घरात बोला, तुमचे मित्र असतील त्यांच्याशी बोला, पण बाहेर यावर तर मराठीत करा ना.
अगदी खरं आहे, महाराष्ट्रामध्ये मराठी मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांना जर या सगळ्या दरम्यान व्यवसाय किंवा दैनंदिन आपली जी भाषा आहे, मराठी मातृभाषा जी आहे तिच्यामध्येच जर व्यवहार केला तर ते सुटसुटीत होतं, त्यांना त्या सगळ्या संदर्भात एक मोकळेपणा वाटतो. काही व्यावसायिक दिसत आहे, आपण त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत.
व्यावसायिक आहात तुम्ही? कसला व्यवसाय करता?
चप्पलचा व्यवसाय.
आता राज्यामध्ये एक मराठीचा मुद्दा तापलेला आहे, काय वाटतं या सगळ्या मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर?
तर हा मुद्दा जो आपल्याला आहे, राजकीय लोकांनी याला राजकीय रंग दिलेला आहे. जसं पाहायला गेलं आपण या भारतात राहतो, भारताचे नागरिक म्हणून म्हणजे तर कुठल्या या भारतामध्ये सर्व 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 धर्म समभाव आहे, याच्यामध्ये सर्व धर्माचे लोक येतात. तर ही जे विषयाला मराठी म्हणजे मराठी आली पाहिजे. तर मराठी तर काही लोकांना मराठी येते, त्यांनी शिकलं पाहिजे. आपण या भारतात कमवतोय तर भारताची आपली भाषा आलीच पाहिजे. जसं आपण दुसऱ्या राज्यात कधी गेलो देशामध्ये, बहुतेक देशाची तिथं काहींची इंग्लिश भाषा आहे, काहींची हिंदी भाषा आहे. तिथं पण आपले काही लोक आपले महाराष्ट्र लोक तिथं व्यवसाय धंदा तिथं कामाला जातात, ते पण तिथली भाषा शिकतात. तर ही मराठी ही प्रत्येक नागरिकाला ही आलीच पाहिजे.
मराठीचा मुद्दा आहे, दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, राज्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची चर्चा सुरू होते. तुमचा एक नागरिक म्हणून, नाशिककर म्हणून काय मत?
भाषा यायलाच पाहिजे असं माझं मत आहे. आणि बोलायला सोपं वाटतं आणि कळतं पण ना, त्याच्यामुळं मराठी भाषा यायलाच पाहिजे.
पण अनेकदा काही जण मराठी नसतात, पण मराठी एकदम सुंदर पद्धतीने बोलतात, व्यवस्थित बोलतात. मात्र काही जण बोलत नाही, जाणून बुजून न बोलण्याचा प्रयत्न करतात. त्याच्याबद्दल काय वाटतं?
त्यांनी शिकायला पाहिजे मराठी, पण प्रयत्न करायला पाहिजे, बाकी काही नाही.
मराठी शिकलं पाहिजे. काय वाटतं या सध्या चर्चेत असलेल्या मुद्द्याबद्दल?
काही नाही, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर प्रत्येकाला मराठी यायलाच पाहिजे. तो कुठल्याही जाती धर्माचा असो, आपण जिकडे इकडे व्यवसाय करतोय, आपण इकडे राहतोय, आपला मूळ धर्म इकडचा आहे, तर प्रत्येकाला मराठी यायलाच पाहिजे. तो बाहेरून येत लोक येतात इकडे, 25-25 वर्ष इकडे राहता, पण त्यांना मराठी येत नाही तर एकदम चुकीचं आहे. ते इकडे कमवता, इकडे राहता, इकडे खाता, त्यांचे पोरं इकडे टाकता, पण त्यांना मराठी येत नाही तर मग उपयोग काय?
काहींना मारहाण सुद्धा अशा वेळेला होते, अगदी मगरुरी दिसते.
मारहाण जाणून बुजून होत नाही, ते आरे तुरेची उलटी भाषा करता, ते आम्ही बोलणार नाही असं बोलता. आता कोणी येणार नाही का कोणाला जाऊन मारावा. जेव्हा ते समोरचा माणूस बोलतो का आम्ही शिकणार नाही, बोलणार नाही, तेव्हा आपल्या मराठी लोकांचा हे होतो, एक भावना येते. बाकी तसं कोणी जाऊन कोणाला पण धरून मारणार नाही डायरेक्टली. आता जो समजा कोणी पर्यटक आला तर त्याला तो फिरायला आलेला, तर कोणी आमचा रिक्षाराम मराठी माणूस जाऊन त्याला मारणार आहे का? नाही मारणार. तो जाऊन उलटी भाषा करल्यावर ते आपले लोक त्यांना हे करतात. पण जो इकडे राहतो त्याला मराठी म्हणजे यायला म्हणजे यायलाच पाहिजे. आपलं मूळ म्हणजे maharashtra, म्हणजे आपला maharashtra मराठीवरून आपण वरती आलेलो आहे, तर मराठी प्रत्येकाला यायलाच पाहिजे इकडे आल्यावर, असं आहे.
तुम्ही मराठीतच अगदी ज्या पद्धतीने बोललात, तुम्ही मुस्लिम आहात, अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये सोबत ज्या वेळेला दैनंदिन व्यवहार होत असतात त्यावेळेला हिंदीतही अनेक लोक बोलतात, मराठीतही बोलतात, मात्र वाद होत नाही. नेमकं काय असं?
हे राजकारण आहे, बाकी काही नाही. लोकांना धर्मापुढे काही तसं काही नाही. प्रत्येक माणसं आता आमच्या मनात पण हेच आहे का आम्ही महाराष्ट्रीयन आहोत. आम्ही जर कुठल्या धर्माचे असो पण आम्ही पहिले महाराष्ट्रीयन जाऊ, मेन हे आहे, बाकी काही नाही. हे धर्म काय राजकारणी लोक त्यांच्या स्वार्थासाठी याच्या त्याच्यामध्ये ना वाद निर्माण करतात. बाकी यांच्या मनामध्ये काही नाही, आमच्या मनामध्ये काही नाही. सर्व आमचा सद्भाव एकदम चांगला आहे, तसं काही प्रॉब्लेम नाही.
रिक्षा चालक दिसताय. काय नाव दादा तुमचं?
पवन पासनकर.
पवन पासंग. आता राज्यात मराठीचा मुद्दा चर्चेत आहे, काय वाटतं तुम्हाला या मुद्द्याबद्दल?
एकदम योग्य आहे.
का बरं योग्य वाटतंय?
सगळ्यांनी मराठी बोलावं, हिंदीची लँग्वेज नाही पाहिजे आपल्याला, मराठीच पाहिजे. हिंदुत्व जागं.
नाशिकच्या मेळा बसस्थानक परिसरामध्ये मी सध्या आहेत आणि याच ठिकाणी अनेक प्रवासी असतात, दररोज वेगवेगळ्या ठिकाणी ये जा करतात. त्यांच्या प्रतिक्रिया आपण या मराठी मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर जाणून घेणार आहोत. काही या ठिकाणी नागरिक बसलेले दिसतात, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. या ठिकाणी एक वयोवृद्ध बाबा दिसताय. वा, कुठल्या आहात?
हा, आम्ही धुळा धुळा.
कुठल्या आहात? पुण्याचं.
हा
आता सध्या राज्यात मराठीचा मुद्दा तापलेला आहे, काय वाटतं याच्याबद्दल तुम्हाला?
हा, चांगलं वाटतं आपल्याला. मराठी मुद्दा हा झालाच पाहिजे. कारण काय आहे की मराठी हे सर्वेकडे अगदी ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा मराठी भाषेतच सर्व काही ज्ञानेश्वर लिहिली आहे, मग त्याच्यात एकदम चांगलं आहे.
आम्हाला तेच वाटतं, मराठी कायम चालू राहावं. मराठीसारखी भाषा कुठे नाही. मराठी चांगलं आहे, योग्य आहे.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यायला पाहिजे वाटतं का?
वाटतं वाटतं हो.
नाही, म्हणजे आपला maharashtra म्हणजे सर्व लोकांना सामावून घेतो, तर त्यांनी मराठी शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे, हा मला तरी असं वाटतं.
मारहाण केली जाते, अनेक जणांना मराठी येत नाही, ते काहीतरी वेडवाकडं बोलतात, त्यावर
म्हणजे गरीब लोकांची मारहाण नाही केली पाहिजे सर्व मोठ्या लोकांनी, तरी पण त्यांनी पण समजून घेतलं पाहिजे की मराठी शिकणं हे गरजेचं, अत्यंत गरजेचं झाले आजच्या काळात, कारण की मराठी एक कुठेतरी दबत चाललेली आहे वेळेची.
राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र यावं असं वाटतं का?
हो, आले पाहिजेत ठाकरे बंधू एकत्र.
आता मला एक सांगा, राज ठाकरे उद्धव ठाकरे ओळखतात का यांना?
आपल्याला काय सांगता नाही येणार हो.
आता राज्यात मराठीचा मुद्दा पेटलेला आहे, माहिती आहे का तुम्हाला?
माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, मला काहीच माहिती नाही.
राज्यात आता मराठीचा मुद्दा पेटलेला आहे, काय वाटतं त्याच्याबद्दल?
काय माहित सर, काय माहित.
माहित नाही तुम्हाला? हे अनेक लोक असे आहेत की ज्यांना राज्याच्या राजकारणात किंवा एकूणच जो मराठीचा मुद्दा सुरू आहे त्याबद्दल कुठलीही कल्पना नाही असं एकूण चित्र दिसतंय. काही या ठिकाणी अनेक महिला दिसतात, त्यांच्याशी देखील बोलण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. वेगवेगळ्या ठिकाणची ही मंडळी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया. काका कुठले आहात?
चोपडा.
आता एक राज्याच्या राजकारणात मराठीचा मुद्दा पेटलेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
काय माहिती बरं, राजकारणाची काय आपल्याला कल्पना नाही एवढी.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांना ओळखतात का?
हो मग, हो, हो.
काय माहिती आहे त्यांच्याबद्दल?
मराठी मुद्द्यावर झगडत आहे ना ते. मराठी मुद्द्यावर झगडत आहे ना ते.
आता ते राजकारणात पण एकत्र यायला पाहिजे असं अनेकांचं मत आहे, तुमचं काय मत आहे?
हो, एकत्र आला पाहिजे ना.
एकत्र आलं पाहिजे. का बरं एकत्र आलं पाहिजे?
दिशा दिसेल काहीतरी त्यांना, त्यांना बी समजेल एकत्राचा फायदा काय, वेगळ्याचा फायदा काय.
गावाखेड्यांमध्ये काय चर्चा आहे दोन ठाकरे बंधूंबद्दल की आता ते मराठीचा मुद्दा आहे त्याच्यावर ते एकत्र आले, एका व्यासपीठावर दिसले 20 वर्षानंतर. आता राजकारणाचा मुद्दा आहे, स्थानिक महानगरपालिका असतील, नगर परिषदा असतील, ग्रामपंचायती असतील, यांच्या निवडणूक आहे, काय त्याचा परिणाम होईल असं वाटतं?
ते जोपर्यंत एकत्र राहते तोपर्यंत नाही निवडणुकाची तारीख जाहीर होणार.
एकत्र येत नाही तोपर्यंत तारखा जाहीर होणार नाही.
एकत्र आहेत तोपर्यंत तारखा जाहीर नाही होणार.
अच्छा, तारखा लांबवतील, निवडणुका होणारच नाही.
होणारच नाही.
का बरं होणार नाही असं काय अंदाज बांधला तुम्ही?
ते यांना बीजेपीला फार नाही राहणार ते हे निवडणूक.
जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर महायुतीला किंवा बीजेपीला फटका बसेल असं तुम्हाला वाटतं का?
हो, फटका बसेल.
राज्याच्या राजकारणामध्ये मराठीचा मुद्दा तापलेला आहे, दोन ठाकरे बंधूंची जोरदार चर्चा आहे, मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आले, राजकारणात एकत्र यावं, काय वाटतं तुम्हाला, जमल का खेळ?
मराठी भाषा आहे ना आपली मातृभाषा आहे ना ते. मग
राजकारणात खेळ जमेल का त्यांचा?
मग का जमेल नाही? यांनी काय केलं, यांनी वाटोळं करताय सर्व. यांचा तर मशीनच घोटाळा आहे, सर्व मशीन घोटाळा आहे. सगळी सत्ता आहे त्यांच्यात, ते सर्व मॅनेज करताय आणि लाडकी बहीण असं असं करून करता येते. यांनी सगळं बोगस मतदान केलंय सर्व. हा, यांनी
मला एक सांगा, तर तुम्ही म्हटलेत की ईव्हीएम घोटाळा वगैरे,
मी माझं 2 मिनिटं ऐकून घ्या. लोकसभेला शरद पवार साहेब 8 जागा निवडून आणता आणि ते काहीच होत नाही. त्यांना पराभव दिसत होता म्हणून त्यांनी सगळे मशीनमध्ये सर्व ब्लॅकमेल केलेलं आहे. आणि हे
असंही म्हणता इतके दिवस एकत्र आले नाही, आता दोन्ही भावांची परिस्थिती एकदमच वाईट झाली म्हणून एकत्र आले.
नाही, तसं काही नाही. भाऊ भाऊ होतील किंवा ही गोड होता, भाऊबंदकी राहते होते, भानगड कोणाच होत नाही. यांच्यात बी होते, काका पुत्या शरद पवार कोण जातो, पवार साहेब इकडे जातो,
त्यांची भानगड मिटली असं वाटतं का तुम्हाला?
भानगड मिटली त्यांची, काय काहीच नाही. ते चांगल्या करता येत आहे, एक होत आहे. यांना वाईट दिसतंय ते.
राजकारणात दोघं एकत्र आले तर काय कोणाला जड जाईल?
नाही जड तर यांना जाणारच आहे ना, त्याच्या सत्तेवर त्यांना जड जाणार आहे ना ते. हा,
काय वाटतं, काय बदल होईल दोन ठाकरे बंधू एकत्र आले?
दोन ठाकरे बदल म्हणजे सत्ता बदल होईल.
पुढे आता तुमच्या ZP ते हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आहे, त्या बी होतील आणि पुढे चित्र बदलेल राहील. लोक
गावाच्या पारावर काय चर्चा आहे या ठाकरे बंधूंबद्दल? काय म्हणजे
चांगली चर्चा आहे. मराठी मुद्दा त्यांनी त्यांचाच आहे, सर्व काही त्यांचंच आहे. फक्त यांनी काय केलं, थोडीशी ठाकरे साहेबांची मागच्या वेळेस चूक झाली, ते चूक त्याच्या यांना म्हणजे यांनी सगळे मॅनेज करून टाकलं ते.
असे म्हणतात महाविकास आघाडीमधून बाहेर पडण्याचा हा ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचा एक्झिट प्लॅन आहे.
नाही नाही, काहीच नाही, सर्व एकत्र येतील, ते एकत्र येतील सर्व, पण हे काहीच होणार नाही, बदल होईल, बदल होईल.
एकनाथ शिंदे म्हणतात की हे फक्त स्वार्थासाठी एकत्र आले, खरंय का ते?
नाही नाही, काय असं खरं एकाच हे स्वार्था करता यांनी सर्व ते गुवाहाटीला जाऊन आले.
मला एक सांगा बाबा, आता तुम्ही म्हटले की लोकसभेला चित्र वेगळं होतं, मग लोकसभेला तर त्या विधानसभेला अशी चर्चा झाली की प्रोपोगंडा केला, संविधान बदलणार म्हणून सांगितलं, जनतेला वेड्यात काढलं.
नाही नाही नाही, यांनी ते मॅनेज केलं आणि सर्व सर्व सीट येणार होते तिथे सर्व ब्लॉक केलं त्यांनी, सत्तेचा वापर केला, कोर्ट सुद्धा मॅनेज करून टाकलं, सगळी माय पॉवर केली त्यांनी सगळे वरती सर्व ठिकाणी.
आता एक गावाखेड्यामध्ये चर्चा आहे, ते मराठीचा मुद्दा चांगला पेटला म्हणे मुंबईकडे, आणि मग गावात नेमकी काय चर्चा आहे ठाकरे बंधूंबद्दल?
हा, ठाकरे बंधूंचा तो जो मुद्दा उचलला आहे तो योग्य आहे, मराठीचा मुद्दा.
बरं, मराठीचा मुद्दा.
हा, कारण सर्वांना मराठी आले पाहिजे. हा, हिंदी म्हणतात सक्ती करतात ते नको पाहिजे. मराठीचा मुद्दा चांगला आहे तो. हा,
शाळेत काय परिणाम होईल जर हिंदी सक्ती केली तर?
बोलायला जरा मराठी माणसाला अडचण येईल, बोलताना अडचण येईल. मराठी ही शुद्ध भाषा आहे. हा, गावाकडे किंवा शहरात मराठी सरसकट चालते.
तुम्ही म्हणता असं की आता अनेक लोक महाराष्ट्रात बाहेरचे येतात राहतात, मुंबईला राहतात, त्यांना बोलता येत नाही मराठी, मग आपले मराठी माणसं त्यांना चांगला चोप देतात.
नाही, मग ते कसं पर्टिक्युलर म्हणजे त्यांच्यात वावरून ते आपण मराठी भाषा ते शिकू शकता आपल्याकडे आल्यावर. हा, आपल्याकडे बाहेरचे माणसं आले ना, त्यांना आपल्याकडचं
काही जण शिकत नाही ना हो, मराठी पण शिकत नाही, अडचण येते ना जरा.
नाही शिकायला पाहिजे, शिकायला पाहिजे असं मग
काही जण तर असंही म्हणतात की आम्ही शिकणार नाही, काय करायचं करून घ्या.
नाही, असं नाही, असं उलट बोलू नये, शिकायलाच पाहिजे.
उद्धव ठाकरे तर गेला समजा, मग तो कसा तरी जोडी करतोय राज ठाकरेला, पण राज ठाकरेच्या मनात बुवा आपण याच्यामुळे पुढे येऊ.
काल काय झालं की राज ठाकरे नाशिकला आले होते बरोबर 2-3 दिवसासाठी, ते असं म्हटले की नोव्हेंबर डिसेंबर मध्ये राजकीय चित्र पाहू आणि निर्णय घेऊ. राज ठाकरे फटका दगा फटका करतील असं वाटतं का?
नाही होऊ शकत, पब्लिक सगळं जाणून गेली.
कोणासोबत जातील राज ठाकरे, काय वाटतं?
राज ठाकरे तर मोदी संगत जायला पाहिजे होता.
पण मग ते विधानसभेला म्हटलं की की मोदी साहेबांना आम्हाला आमचा बिनशर्त पाठिंबा आहे,
मग ते तर देणारच आहे.
पण आता परत विरोधात गेले.
आता जाऊ द्या विरोधात, उद्धव ठाकरेला वाचवण्यासाठी चाललंय.
नंतर भाजपवर टीका करतात, ते असं म्हणतात की हे मराठी सक्ती हिंदी सक्ती करायची आणि मराठी नष्ट करायची. खरं वाटतं की हे जे आरोप करतात?
नाही होऊ शकत,
नाही होऊ शकत. पण गावाखेड्यांमध्ये आता तर एक बाबा म्हटले आम्हाला की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यावर चमत्कार होईल आणि सत्ता पलटेल आणि अमुक होईल आणि तमुक होईल.
नाही बदलू शकत. बच्च बच्च सगळं जाणलं, सगळ्यांना राजकारण पाहिलं, कोण पुढं चाललं कोण मागं वडतं.
पण मग आता ते बाबाचं मत वेगळं, तुमचं मत वेगळं. तुम्हाला 1500 दिले म्हणून तुम्ही त्यांच्या बाजूने की काय?
नाही नाही नाही, आम्ही हातावर पोट भरतो.
1500 येतं का
1500 तर पहिल्या पुणे आता
पहिल्यापासून? पहिले कोणते 1500 येत होते?
हे श्रावण बाळाचे.
हे लाडक्या बहिणीचे मिळतात का तुम्हाला?
नाही, ते नाही, एकच सुविधा कोणती तरी.
एकच योजना. आता हे वेगवेगळ्या योजना आणतात आणि फसवतात असं ते बाबा म्हटले.
हा, फसवत तर कोणी नाही, सरकारने मान्य केलं. एकच सुविधा कोणची तरी मिळावी कोणाला बी. लोक चार चार फॉर्म भरू लागले, त्याला कोण देणार आहे?
पण मग आता असंही म्हणतात की ते महिलांना पैसे देत आहे त्याच्यामुळे तिजोरीमध्ये खळकाट्याक झाला, पैसेच नाही राहिले.
नाही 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 नाही, कशाला पैसे नाही राहणार, पैसा भरपूर आलाय आता.
कुठून आला पैसा?
मोदीनं बरोबर काढले ना इकडून तिकडून.
काळा पैसा आणला काय?
मग.
या खर तर ग्रामीण भागातील महिलांच्या प्रतिक्रिया आहे. आपण त्यांच्या सारखं काय त्यांच्या मनात आहे ते काढण्याचा आपण प्रयत्न केला आणि एकूणच ठाकरे बंधू स्वार्थासाठी आलंय असं देखील त्यांची प्रतिक्रिया आहे. या ठिकाणी तरुणी आहेत एक, तिची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. कुठले आहेत ताई तुम्ही?
चोपडा.
चोपडा. तर राज्यात मराठीचा मुद्दा तापलेला आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे, हिंदी सक्ती करायची मध्यंतरी चर्चा होती. काय वाटतं?
माहिती नाही मला काय पॉलिटिक्सचं.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांना ओळखतात?
हो.
काय वाटतं त्यांच्याबद्दल?
मला आयडिया नाही आहे पॉलिटिक्सबद्दल. मम्मीला विचारू शकता तुम्ही.
मम्मीला कल्पना आहे.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे भाऊ भाऊ आहे एवढं माहिती आहे. हां,
ते मराठीच्या मुद्द्यावरनं एकत्र आले होते, राजकारणातही एकत्र यावं असं अनेक लोक म्हणतायत, काही लोक म्हणतायत ते स्वार्थासाठी येत आहेत. तुम्हाला काय वाटतं,
स्वार्थासाठीच येत आहे ते, बाकी काही त्याच्या मागे उद्देश नाही. हो,
काय स्वार्थ दिसतोय त्यांचा?
आता ते एवढे दिवस झाले वेगवेगळे होते तर स्पष्ट स्वार्थ दिसतो की ते मराठीसाठीच एक म्हणजे स्वार्थासाठीच एकत्र येत आहे. हो हो, बस त्यांचा त्यांचा फायदा बघताय, बाकी काही नाही.
मराठीच्या आडून स्वार्थ साधतो.
आपण बघतोय की या नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. आणखी या ठिकाणी काही महिला दिसत आहेत, त्यांच्याशी बोलूयात. मावशी, कुठल्या?
मी चोपड्याची.
हिंदी सक्तीच्या याच्यावरनं हा ठाकरे बंधू एकत्र आले.
हो हो हो, बरोबर बरोबर. नाही, पाहिजेच ना मराठी. मराठ्या माणसांना तर मराठीच पाहिजे ना मग. आणि आपण आता समोरचे हिंदी बोलणारे असले तर ते हिंदी बोलणारे आपली मराठी भाषा बोलतील का? नाही बोलत ते लोक. इतर देशातले म्हणा किंवा कुठल्याही राज्यातले म्हणा, ते मराठी आपल्याशी बोलू शकत नाही. आपण त्यांची भाषा बोलतो. कशा करता बोलायची मराठ्या माणसांनी त्यांची भाषा? आपलीच भाषा बोलायची.
मग काही वेळेला काय होतं, मराठी बोलत नाही, मग ते काहीतरी वेडवाकडं बोलतात, मग त्याच्यावरनं वाद होतो, मग त्यांना मारहाण करते, त्याचे व्हिडिओ समोर येतात.
नाही, ते चुकीचं आहे. मारहाण करणं चुकीचं आहे. जे तुम्हाला सांगायचं चांगल्या पद्धतीने सांगा, चांगल्या पद्धतीने सांगा. आणि ज्यांना ऐकायचंय ते ऐकतील, ज्यांना नाही ऐकायचं ते सोडून देतील.
आता ते ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले, राजकारणातही एकत्र यावं अशी चर्चा आहे. वाटतं का तुम्हाला एकत्र येतील?
कदाचित आता आपण त्यांचं काय सांगणार, त्यांना फक्त राजकारणापुरतं एकत्र यायचं असेल का त्यांचे नातेसंबंध म्हणून एकत्र यायचं असेल, आपण ते त्यांचं काय सांगू शकतो. आणि आम्ही पण थोडेसे राजकारणी घराण्यातलेच आहेत. काँग्रेस पक्षाचे होते आमची पूर्ण फॅमिली, भाऊ बहिणी नगराध्यक्ष होते चोपड्याच्या.
चर्चा होते. आता तुम्ही काँग्रेस पक्षाच्या घरातले ते आहात म्हणून विचारतो, उद्धव ठाकरे काँग्रेस सोबत आले आणि हिंदुत्व सोडून दिलं असं म्हणतात, काय वाटतं त्याच्याबद्दल?
हो, ते मग ते ठाकरे घराणं, त्यांचे जे काका होते त्यांच्या त्यांच्या पायावर पाय ठेवून चालता येत ना ते, म्हणून त्यांनी काँग्रेस सोडलं असेल असं.
काही रिफ्लेक्शन होईल का राजकारणामध्ये जर ठाकरे बंधू एकत्र आले? आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, काय वाटतं सत्ता पालट होईल?
आता मराठ्यांनी एकी दाखवली तर होऊ शकते. या भाषेवरने जर मारामारा होत असतील किंवा काही होत असेल, त्याच्यामुळे लोकांचे मन फाकू शकतात ना, असं आहे.
बघतो की या नागरिकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहे आणि राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसांपासून मराठी अस्मितेचा मुद्दा जो तापलेला आहे त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नागरिक राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं असं देखील म्हणताय. दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे स्वार्थासाठी एकत्र येत आहे असं देखील अनेक नागरिक म्हणताय. त्यामुळे येत्या काळामध्ये हा मराठी जो अस्मितेचा मुद्दा आहे तो येत्या काळामध्ये कशा पद्धतीने पुढे नेला जातो तो किंवा पुढे जातो हे बघणं महत्त्वाचं असेल. मात्र दुसऱ्या बाजूला कुसुमाग्रजांच्या या नाशिक नगरीमध्ये मराठीबद्दल, भाषेबद्दल टिकली पाहिजे, ती पुढे गेली पाहिजे आणि महाराष्ट्रात मराठीच कायमस्वरूपी राहिली पाहिजे असा देखील एक या निमित्तानं सूर आपल्याला या ठिकाणी नागरिकांकडनं आवळल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळे, मी किरण ताजने, pudhari news, Nashik.